नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे MARATHI SHALA YouTube चॅनलमध्ये. शिक्षक दिनानिमित्त एक दर्जेदार सुंदर सूत्रसंचालनाचं फॉर्मॅट चारोळीसहित तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देत आहोत. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, शिक्षक दिनानिमित्त भरपूर भाषणे आम्ही MARATHI SHALA YouTube चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेलो आहोत. चला तर YouTube चॅनलला अवश्य भेट द्या. यंदाचं सूत्रसंचालन गाजवणार असाल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेगवेगळ्या चारोळ्या, प्रत्येकाचं फॉर्मॅट व्यवस्थित तुम्हाला दिलेलं आहे. चला तर सुरुवात करूया शिक्षक दिन सूत्रसंचालन. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा गुरुमुळेच कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजू दे सुरेख नक्षी, गुरूंच्या ठाई घडती शिष्य इतिहास आहे साक्षी. रंक रावना भेद इथे हे स्थान जगा वेगळे, ज्ञान सुगंधाच्या चहुदिशांनी समतेने दरवळले. दिले सदा ओंजळ भरुनी कमी कुठे ना राहिली, गुरूंचा सहवास म्हणजे ग्रीष्मातली सावली. चरणी लीन हो माता नको कोणती आसक्ती, मनाच्या गाभाऱ्यात वसावी सदैव गुरूंचीच मूर्ती, सदैव गुरूंचीच मूर्ती. उपस्थित सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जे राष्ट्रपती होऊन सुद्धा आपल्या शिक्षकी वृत्तीलाच आपली ओळख मानणारे, अत्यंत विनयशील, दयाळू आणि हुशार व विद्यार्थीप्रिय शिक्षक. त्याचप्रमाणे भारतामध्ये खऱ्या अर्थाने शिक्षण आणि शिक्षणाचे महत्त्व आणि स्त्री शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या दोन महान शिक्षकांना म्हणजेच सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांना मनोमनी वंदन करत मी आजच्या कार्यक्रमामध्ये म्हणजेच आजच्या या शिक्षक दिनी कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. अपूर्णाला पूर्ण करणारा, शब्दांनी ज्ञान वाढवणारा, जगण्यातून जीवन घडवणारा, तत्वातून मूल्ये फुलविणाऱ्या ज्ञानरूपी गुरूंना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आपण भारतीय 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की आज शिक्षक दिन आहे आणि आज आपण सर्व शिक्षकांच्या सन्मानार्थ इथे जमलो आहोत. शिक्षक हा जरी लहानसा 3 अक्षरी शब्द असला तरी या शब्दात व व्यक्तिमत्वात प्रचंड शक्ती आहे. शी शीलवान, क्ष क्षमाशील, क कर्तव्यनिष्ठ हे गुण विद्यार्थ्याला देऊ करणारा म्हणजेच शिक्षक. एका उत्तम शिक्षकामुळे विद्यार्थ्याचे जीवन बदलून जाते. विद्यार्थ्याच्या मनातील अज्ञानाचा अंधकार दूर करून त्यांना ज्ञानाच्या प्रकाशात आणण्याचे महान कार्य शिक्षक करतात. आपल्या जीवनात जेवढे आई व वडिलांना महत्त्व आहे तेवढेच महत्त्व शिक्षकांना देखील आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटक आहेत. त्यांच्यामुळेच देशाचे व समाजाचे आदर्श नागरिक घडतात. विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य आकार देणे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणे व शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी प्रयत्न करणे आणि विद्यार्थ्यांचे भविष्य सुखाचे व्हावे यासाठी नेहमीच त्यांना मार्गदर्शन करणे अशी अनेक महत्त्वाची कामे शिक्षक करतात. केवळ पुस्तकी ज्ञान न शिकवता माणसाने माणूस म्हणून कसे जगावे याचे ज्ञान देखील ते देतात.
आज इथे जमलेल्या सर्व उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना असे वाटत असेल की या शिक्षक दिनाचे महत्त्व काय आहे, आपण शिक्षक दिन का साजरा केला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या देशात शिक्षक दिनाची सुरुवात कधी, केव्हा आणि कशी झाली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन 13 मे 1962 रोजी भारताचे दुसरे राष्ट्रपती बनले. यावर्षी 5 सप्टेंबर रोजी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी त्यांचे काही सहकारी आणि विद्यार्थ्यांना राधाकृष्णन यांना वाढदिवस साजरा करण्यास सांगितले. तेव्हा राष्ट्रपतींनी त्यांना सांगितले की शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी तुम्ही माझा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केलात तर मला तुम्हा सर्वांचा खूप अभिमान वाटेल. राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या या उदात्त विचाराचा सर्वांनी आदर केला आणि दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे देखील एक महान शिक्षक होते, ज्यांनी शिक्षकांना योग्य आदर देण्यासाठी शिक्षक दिनाची सुरुवात केली. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचे आजच्या या शिक्षक दिनी कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. अध्यक्षीय निवड. मित्रांनो, कोणतेही योजलेले कार्य व्यवस्थित पार पाडण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी एका खंबीर नेतृत्वाची गरज असते आणि आजच्या या शिक्षक दिन कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व अध्यक्षीय स्थान श्री सौ यांनी स्वीकारावे अशी विनंती. सहकारी शिक्षक शिक्षिकेने विनंतीस अनुमोदन द्यावे. अनुमोदन. या कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व एक प्रभावशाली व्यक्तिमत्व श्री सौ यांच्या अध्यक्ष निवडीस सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालकांच्या वतीने मी अनुमोदन देतो. धन्यवाद. प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे फोटो पूजन, दीपप्रज्वलनासाठी लागणारी समई व इतर पूजेची तयारी असणे गरजेची आहे, ही या ठिकाणी सूचना आहे. चला तर सुरुवात करूया प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन सूत्रसंचालनाला. प्रत्येक वेळी अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी जशी सूर्याची जोड असते, तशी अपयशातून यशाकडे जाण्यासाठी ज्ञानाची जोड असते. अज्ञानाचा अंधार ज्ञानाच्या प्रकाशाने दूर दूर करूया. मी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे फोटो पूजन व दीप प्रज्वलनासाठी समोर यावे. पुन्हा या ठिकाणी एक सूचना आहे. प्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे फोटो पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून घेणे किंवा अध्यक्ष किंवा मुख्य अतिथींच्या हस्ते किंवा तुमच्या शाळेतील मुख्याध्यापकांच्या हस्ते फोटोपूजन करून घेऊ शकता. यानंतर दीपप्रज्वलनासाठी सर्व मान्यवरांना विनंती करणे ही सूचना होती. चला, प्रथम मी आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी श्री सौ यांना दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुंदर सुरुवात करावी अशी विनंती करतो. याचबरोबर उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला चालना द्यावी. या ठिकाणी आणखीन एक सूचना आहे. यावेळी दीपप्रज्वलन आणखीन सुंदर करावयाचे असेल तर जेव्हा मान्यवर दीपप्रज्वलन करत असतात तेव्हा तुम्ही उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना दीपस्तुती म्हणायला सांगू शकता किंवा तुम्ही स्वतः दीपस्तुती म्हणू शकता. ते म्हणजे: दीपज्योती परज्योती दीपज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर्नमोस्तुते. शुभम करोतु कल्याणम आरोग्यम सुख संपद द्वेषबुद्धी विनाशाय आत्मज्योती नमोस्तुते. आत्मज्योती प्रदीप्ताय ब्रह्मज्योती नमोस्तुते. ब्रह्मज्योती प्रदीप्ताय गुरुज्योती नमोस्तुते. धन्यवाद. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे. मान्यवर परिचय. ही सुद्धा सूचना आहे. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा त्यांचा शैक्षणिक सामाजिक कर्तृत्वानुसार परिचय करून द्यावा. त्यांचा परिचय आधीच क्रमानुसार लिहून घेतलेला असावा. जर सूत्रसंचालक मान्यवर परिचय करत नसेल तर जो कोणी मान्यवर परिचय करणार आहे अशा सहशिक्षिकेचे नाव तयार ठेवणे. यानंतर मी आमच्या शाळेचे सहशिक्षक सहशिक्षिका यांना विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे परिचय करून देण्यासाठी त्यांनी व्यासपीठावर यावे. धन्यवाद. तुम्ही मान्यवर परिचय करून देणार असाल तर या ठिकाणी मान्यवर परिचय लिहून घेण्यासाठी मी जागा सोडलेली आहे. या ठिकाणी तुम्ही मान्यवर परिचय लिहून घेऊ शकता. यानंतर मान्यवर स्वागत. एखादे पुस्तक किंवा झाडाचे रोप किंवा डॉक्टर राधाकृष्णन यांनी लिहिलेलं पुस्तक अशा वस्तू देऊन तुम्ही मान्यवरांचे स्वागत करू शकता. याची तयारी सुद्धा आधीच करून ठेवणे. चला तर सुरुवात करूया. मान्यवरांच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा. धन्य धन्य हो मी करीतो हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. मी आमच्या शाळेतील सहशिक्षक शिक्षिका श्री सौ यांना विनंती करते की त्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करावे. जर तुम्हीच स्वागत करत असाल तर एखाद्या स्वागत भाषणाचे स्वरूप याप्रमाणे असेल. पाहुण्यांच्या आगमनाने हर्षदाहला मनमंदिरात, करीतो प्रेमभावे आपले स्वागत हे विद्यामंदिरात. आजच्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित 5 सप्टेंबर शिक्षक दिन कार्यक्रमामध्ये अध्यक्षीय स्थान स्वीकारलेल्या श्री सौ यांचे पुस्तक, पुष्प, झाडाचे रोप देऊन स्वागत करावे अशी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री सौ यांना विनंती करते. धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे श्री सौ यांचे पुस्तक, पुष्प, झाडाचे रोप देऊन स्वागत करावे असे मी आमच्या शाळेचे सहशिक्षक श्री सौ यांना विनंती करते. धन्यवाद. यानंतर व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत याच प्रकारे करून घ्यावे किंवा उपस्थित सर्व मान्यवरांना एकदमच विद्यार्थी प्रतिनिधींच्या हस्ते पुष्प, पुस्तक, झाडाचे रोप देऊन स्वागत करून घेणे. स्वागत स्वीकारलेल्या मान्यवरांचे आणि स्वागत केलेल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे धन्यवाद. प्रास्ताविक भाषण. 5 सप्टेंबरला शिक्षक दिन का साजरा करतात, त्या पाठीमागचा उद्देश आणि आजच्या कार्यक्रमाचे स्वरूप हे सर्व तुम्हा सर्वांना सांगण्यासाठी म्हणजेच प्रास्ताविक देण्यासाठी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मुख्याध्यापिका श्री सौ यांना विनंती करतो. धन्यवाद. यानंतर विद्यार्थी भाषणे. प्रास्ताविक वाचनानंतर विद्यार्थ्यांची भाषणे घेण्यासाठी विद्यार्थ्यांची यादी आधी तयार असली पाहिजे. आज शिक्षक दिन. आपल्या शिक्षकांबद्दल आदराचे शब्द व्यक्त करण्यासाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आमच्या समोर येत आहेत आमचे चिमुकले, आमचे छोटे विद्यार्थी. चला तर टाळ्यांनी स्वागत करूया आमच्या विद्यार्थ्यांच्या भाषणाला.
विद्यार्थ्यांची यादी लिहून घेण्यासाठी या ठिकाणी स्पेस सोडलेला आहे, याचा वापर तुम्ही करू शकता. भाषणानंतर सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद. यानंतर शिक्षकांची भाषणे. शिक्षक भाषणाची यादी सुद्धा तयार ठेवणे. शिक्षकांना भाषण हवे असेल तर शिक्षक दिनानिमित्त MARATHI SHALA YouTube चॅनलवर शिक्षक दिनानिमित्त दर्जेदार भाषण आणि त्यांच्या आयुष्यात घडलेल्या प्रसंगावर वेगवेगळ्या व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहून शिक्षक दिन भाषण तयार करू शकता. त्याचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, अवश्य भेट द्या. शिक्षकांची यादी याप्रमाणे. यानंतर बक्षीस वितरण. जर तुम्ही शिक्षक दिनानिमित्त शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा राबवल्या असतील तर त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण या ठिकाणी करू शकता. जर हे कार्यक्रम बक्षीस वितरण नसेल, हे तुम्ही गाळून पुढच्या कार्यक्रमाला जाऊ शकता. स्पर्धेमधील विजेते व त्यांना देण्यात येणारं बक्षीस याची यादी याप्रमाणे तयार ठेवावी. यावेळी कोणी कोणाला बक्षीस वितरण करावं हे सांगणे, नसल्यास बक्षीस वितरण कार्यक्रम आमच्या शाळेतील सहशिक्षक सहशिक्षिका श्री सौ हे चालवून देतील असे सांगणे. धन्यवाद. यानंतर मान्यवर मुख्य वक्त्यांचे भाषण. तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहूनही जास्त, तुमच्या बोलण्याच्या शब्दातच आहे संपूर्ण जीवनाचे शास्त्र. त्यासाठीच तर मान आहे प्रमुख वक्त्यांचा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री सौ यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या ज्ञानकुंभातील बोधामृत आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठीची सूत्रे सांगून मार्गदर्शन करावे, जेणेकरून तुमचे प्रेरक व अनमोल विचार आमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणेल. आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी अशी विनंती. धन्यवाद. यानंतर अध्यक्षीय भाषण. ज्ञानकुंभ रिकामा करून राष्ट्रहिताचे ज्ञान द्यावे, बोधामृत पाजून आम्हाला उपकृत करावे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी आपले अध्यक्षीय भाषण करावे अशी विनंती करतो. यानंतर आभार प्रदर्शन. अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला नवी दिशा मिळाली आणि शेवटी आभार प्रदर्शनाची वेळ आली. मी आमच्या शाळेतील सहशिक्षक शिक्षिका यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानावे. आभार प्रदर्शनाचे स्वरूप याप्रमाणे असेल. थेंबा थेंबाने तलाव भरतो, फुला फुलाने बाग सजते, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. इथे उपस्थित कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानलेच पाहिजेत आभार. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना आपला बहुमूल्य वेळ देऊन आजच्या या 5 सप्टेंबर शिक्षक दिन कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहून आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून प्रेरणा देऊन आमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडविला त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने, सर्व शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापकांच्या वतीने मी आभारी आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक वर्गाने एकजुटीने काम केले, त्यासाठी त्यांचे मी शाळेच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने आभारी आहे. त्याचबरोबर आतापर्यंत झालेले हे कार्यक्रम अगदी शांत चित्ताने लक्ष देऊन प्रत्येक गोष्ट मनापासून ऐकून भविष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहणारे आमचे विद्यार्थी यांचे सुद्धा मी शाळेच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने आभारी आहे. आणि आजचे हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी सर्व शिक्षक, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापक यांच्याकडून आभार मानते. धन्यवाद. याचबरोबर आजचा हा कार्यक्रम इथेच संपला असं घोषित करते. धन्यवाद. मित्रांनो, सूत्रसंचालनातील काही चारोळ्या, काही भाग तुमच्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार तुम्ही बदलू शकता. हे एक सूत्रसंचालनाचं व्यवस्थित A to Z format तुम्हाला इथं अवेलेबल करून दिलेलं आहे. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.